Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आजच्या आपल्या या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे झाडांना पाणी देण्यापासून. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर केलं होतं की थंडीमुळे माझी खूप सारी झाडं ही खराब झाली. त्यानंतर मी तेवढीच झाडं नवीन आणली आणि मस्त घर पुन्हा एकदा झाडांनी सजवून घेतलं. पण आता ही झाडं थोडं थोडं करता करता इतकी सारी होऊन गेलेली आहे ना की मला 1-2 बकेट पाणी भरून घ्यावं लागतं आणि सगळ्या झाडांना देत यावं लागतं. म्हणजे आता असं होऊन जातं ना, बाहेरून एंट्रन्सपासून झाडांना पाणी द्यायला सुरुवात केली की हॉलचे प्लांट्स, त्यानंतर मग गॅलरीमधले हे प्लांट आणि नंतर बेडरूमच्या गॅलरीमधले प्लांट, असं सगळ्या झाडांना पाणी द्यावं लागतं. आणि त्यासाठी मला 1-2 बकेट भरून घ्यावे लागतात आणि एक दिवसाआड मी हे झाडांना पाणी देते. जेव्हा मी या झाडांना पाणी देते ना तर मला एक वेगळं सुख आणि समाधान भेटत असतं, खूप भारी वाटतं. कारण ही सगळी झाडं मी लावलेली आहे आणि त्यातली सगळी झाडं छान अशी टवटवीत आहे. कधी कधी काय होतं ना, एखादं झाड आपण लावलं ना तर 4-5 दिवसामध्ये ना ते जळून जातं किंवा सुकून जातं, ते जीव धरत नाही. तर तसं काही झालं नाही ह्यावेळेस. सगळ्या झाडांनी छान असा जीव धरलेला आहे, मस्त सगळी झाडं टवटवीत आहे. आणि जेव्हा घरामध्ये असे सगळे झाडं असे फ्रेश आणि टवटवीत दिसताना त्यांना बघून खरंच खूप छान वाटतं, मस्त वाटतं. तर चला आता मी झाडांना पाणी देत होते आणि माझा जो काही कॅमेरामॅन आहे म्हणजे माझा आरू, तर त्याला पण वाटलं मी पण थोडं झाडांना पाणी देतो ना, तूच देते. तर मग मी कॅमेरा पकडला आणि तो झाडांना पाणी देत होता. गॅलरीमध्ये ग्रिल बनवण्याचं कारणच हे होतं बरं का, कारण आम्हाला जर विमानाचा आवाज आला ना तर आम्ही काहीही करत असलो, जेवण असू द्या, अभ्यास, TV बघत असू द्या किंवा हातामध्ये मोबाईल जरी असला ना तरी ते सगळं सोडून देतो आणि गॅलरीमध्ये येऊन आहे ना वरती उभं राहून बघतो की कुठे विमान दिसतंय का. त्यामुळेच आम्ही हे ग्रिल बनवलेलं होतं. कोणत्याही प्रकारची आम्हाला रिस्क घ्यायची नव्हती. दुसरी गोष्ट, आम्ही राहतो तर एकदम लास्ट फ्लोअरला, त्यामुळे नकोच. आम्ही दोघं जण छान असं कॅटवाला कार्टून बघत होतो आणि तेवढ्यात विमानाचा आवाज आला आणि लगेच पोरगं बाहेरच पळालं. तर त्यामुळेच आम्ही हे जे काही ग्रिलचं निर्णय आहे ना तो घेतलेला आणि दिवाळीमध्ये आम्ही हे ग्रिल बनवलेलं. दिसण्यापेक्षा ना सेफ्टी महत्त्वाची असते. माझं हो नाहीच चालू होतं, पण फायनली म्हटलं नको, बनवूनच घेऊया. तर चला असो, सध्याचं वातावरण इतकं ढगाळ आहे ना, तुमच्याकडे पण असंच वातावरण आहे का? हे वातावरण बघून आहे ना दिवसभर इतकं बोर होतं, नुसता कंटाळा आलेला असतो आणि दिवसभर असा थंडी थंडी वाजल्यासारखं होऊन जातं. पण चला आता वातावरणच आहे, तो त्याचं काम करतोय, आपणही आपली कामं केली पाहिजे.
आज भाजीपाला घेण्यासाठी मी आहूंबरोबर गेली होती, ते पण खूप दिवसानंतर. फक्त बॅगच पकडली, बाकी काहीही केलं नाही. त्यांनीच निवडला, त्यांनीच घेतला. खूप दिवस झाले मी बाजारामध्ये भाजीपाला घेण्यासाठी गेलीच नव्हती. म्हटलं चला आज मी पण येते चक्कर मारण्यासाठी. येताना मी मटण आणलं होतं. इकडे मस्त अशी मटणाची भाजी शिजते. तर आता मटण उकळेपर्यंत म्हटलं हा भाजीपाला थोडासा नीटनेटका करून घेऊया. पण आज माझ्याकडनं ना मटण उतू गेलं. पहिल्यांदाच असं झालं बरं का, नाही तर कधीच माझ्याकडनं असं मटण उतू जात नाही. पाणी पण माझ्याकडनं जास्तच झालं होतं, त्याचबरोबर गॅससुद्धा मी फुल करून दिला होता, त्यामुळे ते गेलं उतू. त्यानंतर बारीक गॅसवर त्याला शिजवून दिलं आणि मस्त आता भाजी उकळते तोपर्यंत जो काही भाजीपाला होता थोडासा तो आता फ्रीजमध्ये ठेवून देते. भाजीपाला आठवडाभर फ्रेश आणि ताजा राहण्यासाठी ना काही छोट छोट्या अशा टिप्स फॉलो केल्या पाहिजे. त्यातली पहिली टिप्स म्हणजे भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवण्याआधी ना फ्रीज असं स्वच्छ पुसून घ्यायचं. जो काही जुना भाजीपाला आहे तो सगळा बाहेर काढायचा, त्यातला खराब झालेला जो काही भाजीपाला असेल तो टाकून द्यायचा आणि थोडासा जो उरलेला असेल ना तो सेपरेट वेगळा करायचा आणि तो पहिल्यांदा यूज करून घ्यायचा. नंतर जो काही आता आपण ताजा फ्रेश भाजीपाला आणलेला आहे ना तो यूज करायचा. टिप नंबर 2, तर खूप जण ना भाजीपाला घेऊन येतात आणि स्वच्छ मस्त धुवून घेतात, एकदम बरोबर आहे. पण तशाच्या तसा ओल्लाच भाजीपाला ते फ्रीजमध्ये ठेवतात आणि 2-4 दिवसामध्ये मस्त भाजीपाला खराब होऊन जातो. तर असं करायचं नाही. जर तुम्ही भाजीपाला धुत असाल तर तो पूर्ण कोरडा होऊन द्यायचा आणि त्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचा. ओल्ला भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. टिप नंबर 3, आता सध्या पालेभाज्या इतक्या स्वस्त झालेल्या आहे ना की काय सांगू, 5-5 10-10 रुपयाला इतक्या मोठमोठ्या जुड्या भेटतात आणि त्या निसायला मात्र इतकं जीवावर येऊन जातं ना, इतकी मोठी जुडी असते किती वेळ निसत बसावं लागतं. जर एकटं असेल ना तर खूप वेळ निसायला लागतो, दोघं जण असतील तर मग काही नाही, पटकन निसून चालला जातो. पालेभाज्या छान निसून पुसून झाल्या की त्याला छान असं पेपरमध्ये किंवा टॉवेलमध्ये, नॅपकिनमध्ये, कॉटनच्या एखाद्या कपड्यामध्ये छान असं गुंडाळून घ्यायचं आणि एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचं. एअरटाईट डब्यामध्ये नाही ठेवलं तसंच त्याला गुंडाळलं तर जसेच्या तसं फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालतं. तर असं केल्यामुळे पालेभाज्या लवकर पिवळ्या होत नाही, मस्त अशा हिरव्या गार राहतात. 8 दिवस तर काही टेन्शनच नसतं. नक्की करून बघा. टिप नंबर 4, सगळ्यांना ही एक सवय आहे, फ्रीजमध्ये भाजीपाला जर ठेवायचा असला ना तर मस्त कॅरी बॅगमध्ये आपण ठेवत असतो. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भाजीपाला अजिबातच ठेवायचा नाही. त्याऐवजी आपण कापडी पिशवी किंवा कागदी जी काही पिशव्या असतात ना त्यामध्ये भाजीपाला ठेवू शकतो. त्याने सुद्धा भाजीपाला खूप दिवस टिकला जातो. मला सुद्धा खूप सारी सवय होती, मी नेहमी प्लास्टिकच्या पिशवीमध्येच भाजीपाला ठेवायची आधी, पण आता मी याचं प्रमाण आहे ना खूप कमी केलेलं आहे. खूपच कंटाळा आला ना तरच मी भाजीपाला असा कॅरी बॅगमध्ये ठेवते, पण तो पण तात्पुरता, नंतर कंटेनरमध्येच व्यवस्थित ठेवत असते. किंवा मग खूप सारा आहे आता कंटेनरमध्ये हा भाजीपाला नाही मावू शकणार, त्यावेळेला मात्र मी प्लास्टिकची पिशवी यूज करते. पण प्रमाण खूपच कमी केलेलं आहे, म्हणजे वापरतच नाही असं नाही बरं का, वापरते पण जरा प्रमाण कमी केलं. त्यासाठी मी छान छान असे मिशोवरनं ऑर्गनायझर मागवलेलं आहे, ज्याच्या लिंक मी तुम्हाला नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तर आजही मी देणार आहे, नक्की चेकआउट करा. असेच ऑर्गनायझर तुमच्याकडे पाहिजे असं अजिबात नाही. तुमच्याकडे जर असे एअरटाईट डबे असतील ना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही भाजीपाला स्टोअर करू शकतात. या ऑर्गनायझरमध्ये मी छान असे मसाले सुद्धा ठेवत असते, जे तुम्ही बघितलंच असेल. टिप नंबर 5, कांदा आणि बटाटा कधीच फ्रीजमध्ये ठेवायचा नाही.
टीप नंबर 6, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची टीप आहे बरं का, नक्की नीट लक्ष देऊन ऐका. आपल्या लेडीजला आपलं फ्रीज छोटं असू द्या, मोठं असू द्या, नेहमी कमी पडतं. आणि या फ्रीजमध्ये आपण बापरे भाजीपाला असू द्या, फळं असू द्या, इतके सारे मसाले, कडधान्य याला अळी लागेल हे फ्रीजमध्ये ठेवा, ड्रायफ्रुट्स आहे याला अळी लागेल फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जे आलं त्या सगळ्या गोष्टी या फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. आणि मग जेव्हा आपण फ्रीज उघडतो त्यातनं असा मस्त वास बाहेर येतो, तोच वास दुधाला लागतो आणि दुधाचा वास मस्त चहाला लागतो. त्यामुळेच मी सगळ्यांना सांगते, जर तुम्हाला आठवड्याभरासाठी जेवढा भाजीपाला हवा आहे तेवढाच तुम्ही घरी घेऊन या. जेवढे कडधान्य असू द्या किंवा ड्रायफ्रुट्स असू द्या, ज्या गोष्टींना अळी लागते तर ते सामान तुम्हाला जेवढं हवं आहे ना, जेवढं तुम्हाला लागतं तेवढंच दुकानातनं घेऊन या, तेवढंच वापरा. संपलं की पुन्हा दुकानातनं आपल्याला आणता येतं. आजकाल दररोज दुकान उघडेच असतात, आठवड्याला भाजीपाला भरत असतो, त्याचबरोबर दररोज भाजीपाला भेटतो रस्त्याने, कुठे इकडे तिकडे फिरायला जरी गेला ना तरी भाजीपाला दिसतो. जेवढं हवं आहे ना तेवढं सामान तुम्ही फ्रीजमध्ये ठेवत जा. प्लीज प्लीज फ्रीजमध्ये भाजीपाला किंवा कोणत्याही वस्तू कोंबून ठेवू नका, त्याच्यामध्ये हवा खेळती राहणं खूप महत्त्वाचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. टीप नंबर 7, आठवड्याभरासाठी आपण भाजीपाला आणला पण तो पुन्हा चेकच करायचा नाही तर असं नाही करायचं. आठवड्यातून एकदा हा भाजीपाला चेक करायचा, कोणती भाजी खराब व्हायला लागलेली आहे ती लगेच करून टाकायची, जी खराब झाली आहे ना तर ती टाकून द्यायची. शक्यतो भाजी खराब होईपर्यंत ना वाट नाही बघायची, जर ती थोडी खराब व्हायला लागली ना तर लगेच करून घ्यायची, कारण आपण पैसे देऊन तो भाजीपाला आणलेला आहे, त्यामुळे वेस्ट न जाता आपण ती भाजी आधीच बनवून घेतली ना तर भाजीपाला टाकून देण्याची वेळ तर नक्कीच येणार नाही. काही कारणास्तव झालं तर ठीक आहे, पण शक्यतो खराब होण्याच्या आत सगळ्या भाज्या बनवून घ्यायच्या आणि आठवड्यातून एकदा तरी हा सगळा भाजीपाला फ्रीज उघडून बघायचं, काय खराब झालं आहे काय नाही ते सगळं चेक करून घ्यायचं. ह्या ज्या काही 7 टिप्स आहे ना तर त्या खरंच खूप खूप छोट्या टिप्स आहे, पण खरंच सांगू खूप महत्त्वाच्या सुद्धा आहे. तर नक्की तुम्ही फॉलो कराल. मी फॉलो करत असते, तुम्ही फॉलो करा. जेवढं सामान आपल्याला हवं असतं तेवढंच घरामध्ये आणा. जेवढा मला आठवड्याभरासाठी भाजीपाला लागतो ना तेवढाच मी आणत असते. आणि आता यातलाही सगळाच भाजीपाला संपेल असं नाही बरं का, यातला थोडासा भाजीपाला हा उरतोच, तर तो मी रिपीट आणत नाही, पूर्ण संपल्याशिवाय तो भाजीपाला परत आणत नाही. जसं कांदे असतात, सॉरी बटाटे असतात, मिरची असते, टमाटे असतात, तर हे माझे उरतातच, मग ते मी रिपीट आणत नाही, पूर्ण संपल्यावरच मी ते घेऊन येत असते. तसंच कडधान्यांचं पण आहे, कडधान्य शक्यतो मला जास्तच लागतात, तर ते पण मी पावशेर अर्धा किलो आणते, जेवढं मला हवं आहे तेवढंच आणते. किडे होण्यापेक्षा, अळी होण्यापेक्षा ना जसं लागलं तसं सामान आपण ताजं ताजं फ्रेश आणू शकतो, तर मी तेवढं स्टोअर करत असते. तर चला, मीठसुद्धा संपलेलं होतं, दुपारी मिठाची बरणी छान घासून घेतली आणि आता हे मीठ पण मी भरून घेते. टाटाचंच मी मीठ यूज करत असते बरं का.
आता हे जे काही थोडं थोडं उरलेलं सामान आहे ना, तर ते मी आता असंच आहे ना पंचपात्रीमध्ये ठेवून देणार आहे. ज्यामध्ये माझा सगळा किराणा ठेवलेला असतो तिथेच ठेवेल, म्हणजे मला इकडे तिकडे शोधाशोध करत बसावी लागत नाही. आणि आता हे थोडे थोडं भाजीपाला जो मी नंतर निसलेला तो पण आता फ्रीजमध्ये ठेवून देते. बाजारामध्ये हे नवीन फळ आलेलं आहे जे मी पहिल्यांदाच बघितलं, तर आम्ही ते टेस्ट करून बघितलं, एकदम खरबुजासारखं लागतं, पण तरी आम्ही थोडंच आणलं. म्हटलं आधी घरी खाऊन बघूया, जर सगळ्यांनाच आवडलं तर नेक्स्ट टाइम जास्त आणता येईल. त्यानंतर आम्ही मस्त जेवणं केली, किचन वट्टा आवरून घेतला आणि किचन वट्टा सकाळी उठल्यानंतर असा जर बघितला ना तर एकदम गुड डे होऊन जातो. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली रुटीन व्लॉग्स बरोबर. Bye bye.